Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या श्री अं, जितेंद्र येवले नवले हे यांच्या गोट्यावर आलोय, तर ते आपल्याला माहिती सांगणारे चांगली जातीवंत बैल आहेत, खोंड आहेत.
नवले
तर त्यांचं पहिल्यापासून आयुष्य म्हणजे त्यांच्या वडिलांचं आजोबांचं बैल पाळण्यात गेलं, तर ते आपल्याला जराशी आपल्याला मार्गदर्शन करणार. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र विजय नवले, तालुका वाई, जिल्हा सातारा, शेंदुरजणे. तर अं, बैल आमच्या घरामध्ये जवळजवळ आमची तिसरी पिढी खिलार जोपासण्याचा.
हम्म हम्म.
आजोबांपासून वडिलांपासून आता आम्ही, आता हे आमचे चुलते विलास नवले आणि अं, ते पण अं, खिलार क्षेत्रात पहिल्यापासून त्यांना पण चांगली आवड आहे.
हा. हा, म्हणजे सर्वांचंच घराचे आहे.
हा, सर्वांची आवड आहे, त्यांच्यामुळे आम्हाला पण नाद लागला तो. आता आपल्याकडे चार बैल आहेत, ती दोन शेतीची आहेत आणि दोन आपली व- हौसन आपली एक हा बैल वळूचं काम करतो.
हम्म. हम्म.
आणि आता आपण कर्नाटकमधून आतनी गावातनं हे आता अं, पिल्लू आणलेलं आहे, सोळा महिन्याचं आहे.
होय.
तर हा आता हा बैल सायदाती आहे, अजून दाताला शिल्लक आहे.
हा कुठून आणला बैल?
हा आपण अं, मेड्यातनं राजुगिरी सातारा त्यांच्या बैला त्यांच्या दावणीत हे खोंड आला होता, लहान होता, बच्चा होता, एक अं, नऊ दहा महिन्याचं पिल्लू होतं.
हा हा. बर. बर.
तर त्यावेळेस आपण हे अं, पिल्लू चॉईस करून अं, घेतलं त्यावेळेस. हे हा खोंड राजुगिरी सातारा त्यांच्यापासून घेतला आदतमध्ये.
हम्म.
आणि आदतमध्ये तिथं त्यांनी प्रदर्शन ठेवलं होतं, तर त्या त्या प्रदर्शनामध्ये ह्या वासरानं आदतमध्ये एक नंबर केला होता.
त्यांच्याकडे गेला का तुमच्याकडे?
आपल्याकडे केला, आपण खरेदी हा आपण खरेदी केला त्यांच्यापासून आणि तीन दिवसानंतर अं, प्रदर्शन होतं.
आपण घेतले. हा.
मग तीन दिवसानं आम्ही परत अं, वासरू घेऊन परत तिकडे गेलो, म्हणलं बघू कसं काय प्रदर्शन असतं काय ते.
हम्म.
मग त्या ह्याच्या ह्याच्यावर बैलानं अं, तिथे एक नंबर केला.
आता वासरू घेतल्यानंतर ही शिंग चांगली व्यवस्थितपणा हे कसा आणला तुम्ही? बाग दिला कधी पहिल्यापासून त्याला जलमतात?
नाही, ते जर जन्मताच त्या वासरानं बरोबर शिंगांना बाग बीग टाकून अं, त्यानं हे केलं होतं.
हा.
त्यानं जन्मताच सर बाजूला पाय पुढे घे.
चल पुढे, चल पुढे.
बस बस बस. त्यानं जन्मताच अं, अं, शिंगांना बाग.
हम्म. आता ह्याच्या अगोदर तुम्ही किती बैल बघितली की बाबा आपल्याला ह्या क्षेत्रात पहिल्यापासून तुमच्याकडे एखादा बैल होऊन गेलेला, अं, म्हणजे चॅम्पियन पद एखादं घेतलेलं बैलानं?
आता आमच्या वडिलांच्या काळात पिंट्या लाडक्या म्हणून दोन बैल होती.
हम्म.
अं, तर ती प्रदर्शन त्यांनी वेलंग, आणेवाडी, परत पाचवड ह्या ठिकाणी त्यांनी पण बैलांनी चॅम्पियन पद घेतलेलं होतं.
मग आता ह्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तुम्ही पुसेगाव मध्ये बी चौशे मध्ये दोन नंबर केला काय?
हो, दोन नंबर दोन नंबर केलाय बैला.
तो कुठला बैल का हाच?
हाच हाच तो राणा.
हाच राणा.
हा राणा.
आता बैल पारखताना असं काय काळजी घेतली पाहिजे जर कॅटेगरीतली बैल आपण म्हणतो?
बैल कॅटेगरीचे बैल म्हणजे कसं कानकावळी लहान बैलाची, गळ गळ पोळी नसावी, बैल नखीला काळा जिथले.
हम्म. गरजे हा. आता बैलाची कॅटेगरी किती असतात माहिती आहे का तुम्हाला? त्या संदर्भात काय माहिती आहे का?
कॅटेगरी म्हणजे आता आपल्याकडे जास्त करून आता समजा कोसा खिलार म्हणा, ह्यो पंढरपुरी खिलार पांढरा, परत धनगरी खिलार असे आहेत.
हा. आता ह्यात अं, ही कुठली जात मोडती?
ह्यो पंढरपुरी पा पंढरपुरी खिलार.
होय.
हा,
आता ह्यात कॅटेगरी कशी बघताना काय काय बघितलं जातं? आता डॉक्टर तपासणी करतात त्यावेळेस.
ते आता बघतात की बाबा बैलाचं शिपूट टाचलांडा असावं, बैलाला लय पोळी नसावी नाही का, कान बारीक, शिंग जिथले तिथं, आणि माप असावं, बोजा असावं बैलाला.
हा. हा, कान बारीक असावी. हा.
हे सगळ्या ह्याच्यावर ही पॉईंटनुसार हे करतात, मार्क देतात बैलांना, आणि तिथनं मग बैलांची निवड होती.
हा. हम्म. आता ह्याच्या आधी तुम्ही किती बैल बघितली किंवा घ्यायचा हा बैल कशावरून ठरवला का? ह्याच्या अगोदर बैल बघितलेली एखादा आम्हाला असं सांगा की किती.
नाही, ह्या बैलाचा विषय असा झाला की आमचा बंधू अभिजित नवले, तो पण लय असा म्हणजे बैलात नादिक आहे.
हा. हम्म. नादी हा.
तर त्यानं दुसरं असं हा बैल होता तीन पट्ट्या सोडून खालच्यावर, आणि आम्ही त्यानं दुसरा चॉईस केला होता, म्हणला हे वासरू आपल्याला घ्यायचंय.
हम्म. हम्म.
कोसं होतं वासरू, लहान होतं, एक आठ दहा महिन्याचंच होतं. तर ते म्हणलं आपल्याला ते वासरू घ्यायचंय.
हम्म.
म्हणलं ठीक आहे चला बघू आपण घेऊ. तिथनं मग अं, ती आमचं वडील आणि ती दोघं गेलीत पुढं वासरू बघायला, आणि मी थांबलो होतो जरा मागं, ते मित्र भेटले होते म्हणून.
हम्म.
आणि सहज माझं लक्ष ह्या बैलावर गेलं. त्यांना मी फोन केला, म्हणलं तुम्ही खालती या, आप मी एक वासरू इथं ये, बघू काय होतंय ह्या वासराचं. ते आल्यानंतर बैलाचा वासराचा दहा मिनिटातच सौदा झाला. त्यावेळेस आम्हाला हसत होती लोक सगळी वासराची, हा हसत होती, कारण की वासराची तब्येत पण पूर्ण वीक होती आणि पायात पाय अडकत होतं त्याचं.
हम्म. घेतलं जाऊन. हम्म.
आणि म्हणले या वासरू घेतलंय असं झालंय, एवढी दर्दी माणसं त्यातली पण कशी काय फसली अशी म्हणायला लागली आम्हाला.
हम्म.
पण आम्ही काही त्यांचं ऐकलं नाही, आम्ही वासरू घरी घेऊन आलो. त्यानं लय त्रास दिला आम्हाला दोन महिने आधी, खायचं ह्याचं त्याचं नाही का, हा मोजकच खायचा बैल.
हम्म. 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 हा.
पण त्याची सर्व ट्रीटमेंट करून आता ह्या पोझिशनला बैल आणलाय आता.
आता आता सध्या गायींवर चालू.
आता दोनशे त्र्याऐंशी गाया भरल्यात आपण त्याच्या.
होय.
हो, त्या बैलानं. आणि अजून दाताला शिल्लक आहे बैल आहे आता, येते दोन दिवसातनं तीन दिवसातनं.
आता हे हे वासराचं हे वासरू आणायला आ- आणायचे कारण काय म्हणजे आता एक असतं.
ही वासरू आता आपल्याकडे हा पांढरा खिलार बैल होता.
हा.
तर माणसांचं म्हणजे गायवाल्यांचं म्हणणं झालं की आम्हाला बी कोस्यामध्ये बैल पाहिजे.
हा. हा. हा.
हा, तर म्हणले आपल्याला काहीतरी करायला लागेल. मग मी चर्चा केली घरात, आमचे चुलते विलास नवले, वडील विजय नवले यांना सांगितलं की नाही का आपल्याला वासरू घ्यायला लागतं एक कोस म्हणून.
हम्म. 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 हम्म.
तर ते म्हणले चालतंय बघा तुमच्या डोक्यात कुठं बसलं तर घेऊ आपण.
हम्म.
तर मग आमचे मित्र खाली खरसुंडीच्या साईडला ते अं, मुर्शिद म्हणून एक मुलगा आहे, तो जरा बैलातलं असतो सारखा नाही का, तो म्हणला दादा बैल येणार आहे खरसुंडीमध्ये वासरू, दोन तीन बैल येणार आहेत, त्यातलं तुम्ही एक चॉईस करा, त्यातलं आपण ठरवून घेऊ.
हम्म. हम्म.
चालतंय म्हणलं. मग आम्ही गेलो, आमचा बंधू अभिजित नवले आणि मी गेल्याच्या नंतर आम्हाला हे वासरू पसंत पडलं.
हम्म.
हे तिकुंडी राजाचे वंशावळीतलं पिल्लू आहे, त्याचा नातू, ते जाडर ब- नवीन दुमगुण म्हणून खालचे जाडर बबलाल त्या गावचे मालक, त्यांच्याकडे तो बैल होता.
पिल्लू आहे, हा. हा.
तिकुंडी राजाचा मुलगा राजा, त्या राजाचा हा मुलगा आहे.
बर. आता हे किती दिवसाचं आहे काय?
तर हे सोळा महिन्याचं पिल्लू आहे. हा, आतनी या गावातनं आपण
खिलार जोपासण्यासाठी किती काळजी घेतली पाहिजे आणि काय त्याला त्रास काय होतो काळजी घेताना?
खिलार जोपासण्यासाठी विषय कसा आहे, माणसं काय म्हणतात की बैल घेऊ बैल घेऊ, पण बैल घ्यायला सोपं आहे, पण त्याच्या मागे जी कष्ट म्हणा नाहीतर काय ते जी त्याची मागची जी मेहनत आहे ती एवढी सोपी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की का सोपी नाही, त्यांना रत्ती पाणी का खाणे, हा खायला व्यवस्थित टाइमचे टाइम पाण्याचं रती, परत त्यांचं धुणं आलं, हे आठवड्यातनं एकदा दोनदा झालंच पाहिजे आणि वेळ देणं गरजेचं आहे.
खाया पाणी. हम्म. म्हणजे त्याला वेळ देणं गरजेचं आहे.
नाहीतर आपण मग दोन लाखाचा बैल आणलाय आणि घरी बांधलाय, पंधरा दिवसात त्याला साठ हजाराला बी कोण विचारत नाही, अशी अं, परिस्थिती आहे आजची.
हो.
पण अं, जर चांगलं लक्ष दिलं तर त्यांच्यापासून पण आपल्याला फायदा आहे. नाही असं की अं, आणलंय आपण आणि काहीतरी झालं असं काही नाही.
हम्म, नाही.
त्यांच्यापासून जर आपण त्यांना चांगला वेळ दिला तर ते आपल्याला त्यांचा ही देतात, फायदा देतात करून.
मग आता ही सर्व घरात तुम्ही कसं नियोजन करता बाबा? तुम्ही काय शेतीला म्हणजे आता ह्या बैलाला खिलारला जोडधंदा काय आहे तुमचा?
आता नाही, जोडधंदा म्हणजे मी आता कंपनीत कामावर आहे, गाडीवर असतो मी.
बर. बर. हा.
तर ह्या बैलांचं नियोजन आमचे चुलते बघतात, विलास नवले, म्हणजे ही वासरं त्यांच्याच हातावेत, ते आम्हाला काय जवळ येऊनच देत नाहीत.
बर. हा. बर.
म्हणजे हा सारखं आम्ही नसतो ना इथे, ते हे करतात.
म्हणजे बाबाच बघतात सर. हम्म.
आणि समजा गाय बी आल्या तर ते स्वतःच भरते ती, आमचं बंधू कधी कधी मी असतो, त्याच्यामुळं ती काय अडचण येत नाही आम्हाला असं.
हम्म. हम्म. आता सध्या त्यांना खाया काय हिरवं काय आता वाळकं काय?
आता हिरवं त्यांना आता मका चालू झाली आहे, हत्ती घास आपली कडबा आणि गवत चालू आहे ती.
बर.
आणि रतिबामध्ये शेंगदाणा पेंड, अं, गव्हाचा भरडा, अं, ह्याचं मका, मका चुनी, असं दोन तीन प्रकारचं खाद्य आहे.
हम्म. आता ह्याच्या मागे तुमचं एखादी चांगली नामांकित बैल होऊन गेलेली किंवा एखादा बैल ही झालेला दगाबाटका झालेला.
आता ज्यावेळेस आम्ही लहान होतो, चौथीला असलो आम्ही त्यावेळेस, तिसरी चौथीला, तर आमच्या वडिलांच्या म्हणजे त्यावेळेस पिंट्या लाडक्या म्हणून आमच्याकडे बैल होती.
बर. हा. बैल होती.
हा, मोठ्या मापाची बैल होती. तर ती बैल अशी होती की प्रदर्शनात ती दोन्ही बैल एकाच गटात जायची. तर त्यावेळेस डॉक्टरांना प्रश्न पडायचा की नक्की नंबर द्यायचा कोणाला.
द्यायचा कोणाला?
हा, बाकीच्यांचे व्यापाऱ्यांची बैल असायची, शेतकऱ्यांची असायची, पण ही आमची बैल असं पहिल्यापासून घराला नाद असल्यामुळं की ती विचारायची की डॉक्टर लोकांना प्रश्न पडायचा की ही बैल एकाच मालकाची आहे, ह्यांना नक्की नंबर द्यायचा कोणाला, अशी त्यावेळेची बैल होती.
हम्म. हा. हा.
आणि त्यावेळेस त्यांनी मग आपलं वेलंग म्हणा, पाचवड, मेढा आणि आणेवाडी, आणेवाडीचा पण वार्षिक बाजार चांगला भरायचा, नागठाणे भरायचा.
मेढा. नागठाण भरायचं.
तिथं आपल्या बैलांनी कायम एक दोन एक दोन नंबरात प्रदर्शनात आपलं नाव केलेलं आहे.
तो काळ साधारण किती वर्षाचा असेल?
तो साधारण काळ नाही म्हणलं तरी दोन हजार पाच सहा सालचा असेल, चार पाच सहा ह्या ह्याच्यात होतं.
हम्म.
आणि ज्यावेळेस आम्हाला कळायला लागलं दोन हजार दहा, दहावीला आमची दोन हजार दहाला दहावी झाली, त्यावेळेस मग आम्हाला बी कळायला लागलं की बैल नाही का, तर त्यावेळेस हा पारखायची त्यांच्याबरोबर आमच्या वडिलांबरोबर जाऊन की बाबा बैलाला फाउंडेशन कसं असावं, शेपटाला कसा बैल असावा, लय बेंबट नसावं, पोळी नसावी, शिंग लवचिक असावीत नाही का, अशी जाड नसावी बुंद्यात, ते मग तोंड असं नक्षर असावं बैलाला.
हम्म. हम्म. कशी पारखायची, काय करायचं? हम्म. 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 हम्म.
तर त्यांनी आपलं सांगून आपलं ते बी आम्ही डोक्यात धरून आम्ही पण आता चॉईस करतो बैल.
हम्म. म्हणजे आता तुम्हाला बी त्यातला अभ्यास यायला लागला.
हा, आम्हाला बी त्यातलं थोडा कळायला लागलं. हा, त्यांच्या एवढं नाही पण आपलं थोडंफार.
आणि ती माग जी म्हटलं दोन बैल एकाच महिन्यात मेली, ते काय विषय?
ते विषय आमच्याकडे होती बैल बघा, अं, आपली आम्ही फोडूनच बैल घेतली होती, चांगली मोठ्या मापाची बैल, गरीब लायकीची बैल होती.
हा.
एका बैलाचं नाव संग्राम होतं, तर तो बैल वारला त्यावेळेस आम्ही घरावर त्या बैलाचं नाव टाकले संग्राम म्हणून, आपलं खालती काय.
हम्म.
<clears throat> तर त्या बैलांचा किस्सा असा झाला, पहिला बैल ज्या वेळेस आजारी पडला तर आम्ही डॉक्टरांना बोलावलं.
हम्म.
तर डॉक्टर म्हणले काय आपलं थंडी वार नाही का, असं थंडी ताप असतं नाही का त्या जनावराला, ट्रीटमेंट केली तर बैला बैलांना पाचव्या दिवशी जीव सोडला.
हम्म. हम्म.
त्यावेळेस आम्ही एवढं डोक्यात घेतलं नाही की बाबा काहीतरी त्याला केलं असेल नाही तर नाही का असं. तर तीच पोझिशन दुसऱ्याच महिन्यात त्याच तारखेला त्याच दुसऱ्या बैलाला सेम सेम तसंच झालं आणि दोन्ही बैलांनी पाच पाच दिवशी जीव सोडला एका एकाच महिन्यात घडलेल्या दोन्ही.
दुसरा बैल म्हणजे एकाच महिन्यात घडलेल्या घटना.
आणि एक होता चौसा आणि एक होता सायदाती.
काय त्याचं निधन कळलं का नाही?
हा, निधन काय कळलं नाही त्याला. डॉक्टर म्हणले काय एखाद्या वेळेस तरी विषबाधा तरी झाली असणार बैलांना, हेच आहे म्हणले.
हा.
बाकीचं आपण रक्त टेस्ट केलं ते सगळं केलं तर त्यात ते दिसून आलं ना पॉइझन टाईप रक्तामध्ये आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मग म्हणलं आम्ही पण आम्ही कसं विचार केला, जर समजा आपण डोळ्यानं बघितलं तर ती चूक म्हणायचं, त्याच्यामुळं दुसऱ्याला आपण बोलून ही नाही, त्याच्यामुळे आम्ही हा आरोप करू शकत नाही.
हो हो. नाही नाही, कोणा आरोप बी करू शकत.
त्याच्यामुळे आम्ही आपलं ठीक आहे एका घराच्या त्या साईडला बैल पुरला आणि घराच्या ह्या काय ह्या साईडला दोन्ही बैल दोन घराच्या दोन कोपऱ्यावर पुरले.
मग आता तवा बसणं काय काळजी घेता का तुम्ही?
तेव्हापासून काय आपली बैल आपलं लक्ष ठेवून कोण नाही कोणतरी घरातलं बैलांपाशी असतच, कोण नाही कोणतरी इथं जरी बैल बांधली तरी इथं खुर्ची टाकून कोण नाही कोणतरी बसतं आणि आत नेलं तरी आपलं लॉकबिक टाकून सगळं आपलं काळजी आम्ही घेतो तेव्हापासून.
काळजी म्हणजे लक्ष ठेवणं. हा, एक जण असतो. हम्म. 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 तर वडील आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत कशा पद्धतीनं खिलार जोपासायची, त्यांचा काय विषय बैल क्षेत्रात. तर आता बैल घेताना तुम्ही ह्यांना काय काय मार्गदर्शन केलं तुमच्या पोरांना किंवा पत्न्यांना?
माझं नाव विलास बाळकृष्ण नवले. मी थोरला आणि हे धाकले विजय बाळकृष्ण नवले, दोन नंबरचे बाप, तो पुतण्या आणि थोरला मुलगा अभिजित विलास नवले.
हम्म. हम्म. हम्म.
हे आम्ही मुलं मार्गदर्शन म्हणून आम्ही पहिल्यापासून जे बैलांचं आमचं जे आवड होती ती त्यांच्या डोक्यात बसवली.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे की आपण आपल्या आमच्या बी वडिलांनी आजोबांनी जी बैल पाळली होती, कशी बैल पाळली होती, गावात एक नंबरनं बैल बेंद्राला गेली तर एक नंबरनंच बैल दिसायची.
हम्म.
आतुरतेने लोक बघायची नवल्यांची बैल कधी येतात बैला म्हणजे तिथे तर सर्व लोक बघायची, हे करायची.
हम्म.
हीच भूमिका आम्ही मुलांना बी सांगितलं की आपल्या दावणीला जर बैल असला तर समोरच्या व्यक्तीनं आपल्याला तुम्हाला नावाजलं पाहिजे.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं वासरं आणायची. आतापर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीनं बैल सांभाळले, हे केले, चार माणसात प्रदर्शनात नंबर आलेले बैलांचं.
हम्म.
आता हे सर्व नंबर आले, त्यात जास्त म्हणजे मोलाचा वाटा म्हणजे ह्या मुलांचा आहे. मुलं बी धडपडतात, आम्ही नुसतं मार्गदर्शन करतो. आम्ही आता बैलाच्या पाठीमागं पळायचं म्हटलं तर आम्ही पळू शकत नाही, पण आम्ही मार्गदर्शन करतो.
हम्म.
पण सर्व जे हँडल करतात ते मुलंच करतात, तिघे बी ते भाऊ करतात ते. आता इथनं पुढं आम्ही सांगितलंय, तुम्ही आता तुम्हाला समजतंय सर्व काय करतंय, तुमच्या पद्धतीने आता ध्यानाने चार माणसाचं आपलं नाव कसं राहील असंच बघा म्हटलं.
आता तुमच्या एखादा आयुष्यात तुम्ही बैल खूप पाळले आतापर्यंत, तुम्हाला आवडणारा एखादा बैल आम्हाला सांगा, त्या बैलाचं कौतुक करायसारखं तो बैल तुमच्या दावणीला होऊन गेला, आता एखादा बैल आम्हाला सांगा.
हम्म. आमच्या एक लाडक्या म्हणून बैल होता चांगला, म्हणजे तो आणि एक मैदान, अशी दोन बैल होती. तर दोन्ही बैल अशी काय होती, शिट्टी मारली की बैल आला पाहिजे, असं चरत होता, असं बांधायला सोडला, मोकळा सोडला तर तो बैल आपल्याकडेच आला पाहिजे, वळण होतं ते.
मोकळा सोडला, एवढं त्याला वळण लागलं
शिपूट वर करून बैल असा हे करत यायचा, शिट्टी मारलं की बैल माघारी आपल्याकडे बैल आला पाहिजे. असे बैलगाडीला अशी झोपली रे झोपली कासर चला म्हटलं की बरोबर आपल्या शेताकडच्या बरोबर त्या रस्त्यानं जाणार, तिथंच जाणार, काहीच करायला म्हणजे तिथंच थांबणार, अशा पद्धतीची बैल होती.
आणि तिथंच थांबणार.
आता पुढची माहिती धाकले बंधुराज सांगतील काय.
किंवा तुम्ही काय त्या काळात काळजी घेतली?
व वडील आणि मी असताना बंधू मुंबईला असायचे आणि बाजारात अ, फिरायला म्हणून बघायला जायचो, प्रदर्शन कसं चालायचं, शर्यती कसे चालायचं, ते आमच्या वडिलाच्या आणि माझ्या बी डोक्यात शिरले काय.
हा. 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 हा.
आणि मग अ, आस्ते आस्ते आम्ही पारखून बैल जाती कुतीची वडील असताना घेतलेली ती बैल. एक अ, पुसेगावचा वर्धनगडचा होता पवारापासला, तो चौसा खोंड होता, एक नंबरला अनवडीत होता.
बर.
तो खोंड आम्ही घेतला. पहिला एक बैल घेतलेला होता, त्याला जोड लावला आणि ती दोन्ही बैल शेती कामात वापरून दरवर्षी पहिला दुसरा पहिला दुसरा नंबर ब- बैल फिरवलेले आणि नंबर घ्यायचीच ती.
चॅम्पियन मध्ये. मग आता हे बाहेर जाताना वेळ मोडतो, त्याचं नियोजन कसं करता?
हम्म.
अख्खा दिवस जातो. आता आपली एकदा गाठ पुसेगाव मध्ये पडली त्यावेळेस अखेरात आपल्याला बारा एक वाजले
हो, जातोच की. हो हो असतातच. पण आपण आता बाहेर पडलं की इथलं बंदोबस्त खाणं पिणं करून आपण एका टायमाचं भरगच्च घालून जायचं आणि कुटी बिटी बनवून ठेवायचं आणि घरच्यांना सांगायचं खायला लांब आपलं टाकत जा आणि लोक लावत जा.
हा. आता पहिल्या काळात गाड्यांचं प्रमाण कमी कमी होतं, जायचं बाजारात. समजा पाचवड असेल तर तुम्ही स्वतः बैल इथनं चालवत घेऊन जात होता.
हो स्वतः हो चालवत.
पण आता तेव्हा गाड्यांचं नियोजन कसं असायचं ती तुमच्या काळात गाडी भेटायची हो, मोठ्या?
आमच्या म्हणजे काळात तेव्हा ग- गाडी नसायची किंवा पाठबळ पोरांचं नव्हतं, कोणाचं नव्हतं. वडील आम्ही किंवा चुलते बंधू तर मुंबईला, मुंबईसनं केव्हा आमच्या जोका बाजाराच्या आलं तर ते बी यायचे.
हम्म हम्म.
पण शक्यतो मी शक्यतो बैल घेऊन पुढं बाजारात चालत जायचो किंवा अनवडीला म्हटलं तरी बैलगाडी घेऊन शनी म्हाताऱ्यानं आम्ही आपलं अनवडीला बैलगाडी घेऊन जायचं दोन दिवस.
आता त्यावेळेस अं, पैसे पाणी कमी होत, आता पैसे पाणी लय आहेत.
हो. हम्म.
पण अं, पैशाचं सुख चांगलं वाटतं.
हम्म.
आता ही बैल दावणीला असणं ते समाधान मोठं वाटतं.
मला म्हणजे पहिल्यापासून छंद आहे. पैशाला माझ्याजवळ नसला तरी चालतो, पण खरी लक्ष्मी बैल नंदी दारात पाहिजेच.
हा पाहिजे ते.
आणि तो नाद जे लागला ते आम्ही जवळजवळ चार पाच पाच चार कायम आमच्या दावणीला आहेतच बाबा, आहेत आहेत.
हा आहे तरी. दोन कामाची, दोन
हा, शेती कामाचे दोन आणि दोन वळूमध्ये काय असं गाय आहेत दोन तीन, साधी एक खिलारीमधले जरशामधल्या दोन आहेत.
हं, साधे गाय. आता शेती करून हे तुम्ही
हंड्रेड करतो, हंड्रेड करतो.
कुठं लागते? पिवळी लागते ना? हम्म, बंद करायची.
खड्ड्यात नाही आला पाहिजे वासरू. एक काम करा, तिथंच राहणार असू दे, तुम्ही इथे या, तिकडे तोंड करू का बैलाचं?
नाही, असं
करा की असं इथे. हम्म, इकडे घ्या,
नाही नाही, तिथंच असू दे राहणार. थांबा थांबा थांबा, हाय असं राहणार बरोबर.
बस बस.
हो बस पुढं.
जवळ या जरा तुम्ही.
आता आता हल्ला.
हा ना जरा.
चुकलं नसेल ना?
नाही नाही, इथेच बांधतो.
चल ये राणा, चल चल मार. हो, लागेल ते मार.
वडा ते.
थांब, मी वर थांब देतो त्याला, सोडा. चल ये, चल चल या चल.
जनावर
जागा काढून गेली
आज बाहेर काढली ती.
पाव पावसामुळे.
होय, पावसामुळे काय बाहेर बांधता तर येते, तर तुमचं वाय थोडं मुरमाड राहणार.
तुमच्याकडे लय राडा असेल है ना?
लय चिकुलन त्याची एवढी कात कशी काय पातळ आहे काय त्याला असं काय लावता का नाही काय?
काय ह्या बैलाला काय सारखं दोन आठवड्यात दोन वेळा दोन्ही त्याला.
हा का दोन्ही वरच्यावर असले मग? होय.
हा
लय म्हणजे लय पातळ आहे.
लय. आणि आता लहान उठलाय ना, वाळल्यावर सगळा पांढरा दूध नाही दुधाचा.
हा. आता ह्याला रतीब बितीब काय असतो काय?
त्याला शेंगदाणा पेंड, मका भरडा, गव्हाचा आटा, ते सातू प्रकार आला एक नवीन सातू एक.
हा. होय होय.
हा कातीत फरक पडतो, तब्येतीत फिटनेसला बैल चांगला राहणार.
त्यानं काय कातीत फरक पडतो कसं काय?
हो हो आहे.
कमी आला काल बैलगाडीला हातला ना, वरपर्यंत नेला, चार पाच गाडी बसवलं गाडीत आणि नेला त्या मोठ्या बैला बरोबर. जरा कमी.